आजची आपली रेसिपी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल आणि सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी एक कप चिरलेला पालक घेतलेला आहे. पालकाची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आणि पालक हा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर पालक खाण्याचे हे बरेच फायदे आहेत. पालकामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पालकात आयरन असल्याने शरीरात लाल रक्तपेशी तयार होण्यास मदत होते. पालक खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते, यामुळे हृदय देखील निरोगी राहते. इथे मी एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक छोट्या साईजचा टोमॅटो देखील बारीक कापून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाव चमचा हळद टाकायची. अर्धा चमचा मी इथे लाल मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर टाकायची आणि आता आपल्याला हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं आपण ह्या पद्धतीने हातानेच मिक्स करून घेणार आहोत. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा पोटभरीचा नाश्ता खूपच पौष्टिक असा आहे आणि तुम्ही बघू शकता आता ह्या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गरज वाटल्यास बेसन पीठ टाकण्याची गरज असेल तर बेसन पीठ टाकायचं किंवा मग घट्ट झाल्यास पुन्हा थोडं पाणी टाकू शकता. आणि ह्या पद्धतीने आपल्याला जसं आपण डोशांचं बॅटर बनवतो त्या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदीच पातळही नाही बनवायचं आणि खूपच घट्ट देखील नाही बनवायचं आहे. तर तुम्ही मुलांना टिफिनला देखील देऊ शकता. सकाळी खूप घाई असल्यामुळे पीठ मळण्यासाठी वेळ नसतो, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना पालकाचे पौष्टिक असे डोसे बनवून देऊ शकता. तर आता इथे गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तवा गरम झाला की आपल्याला त्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल अशा पद्धतीने टाकून मी इथे उलथणीच्या साहाय्याने तेल हे पूर्ण तव्यावर पसरवून घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण बॅटर टाकू तेव्हा खाली चिटकणार नाही आणि अगदी सहजपणे आपला डोसा किंवा मग पालक पराठा हा व्यवस्थित निघेल. तर आता आपण तेल पसरवून झाले की याच्यावर हे बॅटर टाकून घेऊया आणि उलथणीच्या साहाय्याने हे बॅटर असे पसरवून घेऊया आणि गोल असा आकार देऊन पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. तर बेसन पिठाऐवजी तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल.
आता हे व्यवस्थित असं पसरवून झालेलं आहे. आता आपल्याला याच्या साईडने तेल सोडून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त असा वरून हा डोसा ड्राय झालेला दिसत आहे. आता आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे. तर खूपच छान असा डोसा दिसत आहे आणि पलटी करून झाल्यावर पुन्हा एकदा आपल्याला साईडने तेल सोडून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही गाजर देखील किसून टाकू शकता. आणि आता दोन्ही साईडने आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडने देखील मस्त असा भाजलेला आहे आणि आपला पालकाचा हा पराठा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा खूपच छान असं तयार झालेला आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.